श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आदर व न आदर आणि सन्मान न करणारा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस आणि मराठी माणूस व शिवसैनिकाला वेदना व प्रचंड दुःख देईल असा हा वचननामा आहे. या वचननाम्यामध्ये बाळासाहेबांचा फोटो आहे, पण बाळासाहेबांचा आत्मा नाहीये. स्वतःला हिंदू सम्राटांचे वारस म्हणवणारे त्यांच्या जाहीरनाम्यातून हिंदू हृदय सम्राट, हिंदू, मराठी हे शब्द एका विशिष्ट समाजाला प्रसन्न करण्याकरता वगळलेले आहेत. ही एक अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मी त्यांचा जो वचननामा आहे त्याचं टप्प्याटप्प्याने आपल्याला ह्या संदर्भातली माहिती देईल. परंतु त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाच्या मुळे आम्ही हे शब्द वापरले नाहीत. त्यांचे हे उत्तर अत्यंत दुर्दैवी आहे, कारण त्यांचा गेल्या वेळचा जर वचननामा बघाल तर त्या वचननाम्यामध्ये मराठी शब्द आहे आणि मराठी शब्दाचा पूर्ण उल्लेख केलेला आहे. त्यावेळी निवडणूक आयोगाने कुठली कारवाई केली नाही. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे शासकीय याच्यात नोंद आहे, त्यामुळे त्या नावाचा उल्लेख करण्याकरता त्यांना अडचण काय, कारण त्यांनी त्यांच्या वचननाम्यामध्ये ह्या गोष्टीचा उल्लेख करताना जो शब्द ठाकरेंचा ह्या गोष्टीचा पण उल्लेख केलेला आहे. तर काँग्रेस सोबत जाणार नाही हा बाळासाहेबांचा शब्द होता, हिंदुत्वाशी तडजोड करणार नाही हा बाळासाहेबांचा शब्द होता. बाळासाहेबांचा शब्द हा धनुष्यबाणासारखा होता, एकदा सुटला की आरपार जायचा. यांचा शब्द यू टर्न मारणार आहे, यांच्यावरच तो बुमरँग होणार आहे. ही लोक एकमेकांना विश्वासघातकी म्हणत होते अगोदर, पाठीत खंजीर खुपसला म्हणत होते आणि आपणच दिलेला शब्द गिळणारी ही लोक आहेत. मुंबईकर जनता यांच्या शब्दावर मुळीच विश्वास ठेवणार नाही. यांचा शब्द भ्रष्टाचाराचा आहे, यांचा शब्द मतलबाचा आहे, यांचा शब्द तिजोरी लुटण्याचा आहे. आणि ज्या गोष्टीचा मी उल्लेख केला की जाणीवपूर्वक त्यांच्या वचननाम्यामध्ये त्यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख जाणीवपूर्वक टाळला, ही अत्यंत दुर्दैवाची आणि प्रत्येक शिवसैनिकाला वेदना देणारी गोष्ट आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्या जन्मशताब्दी वर्ष त्यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे केलाय आणि एके ठिकाणी तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे केलाय, त्या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे. या वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्वयंरोजगार अर्थसहाय्य योजना आणि दुसऱ्या ठिकाणी स्वर्गीय हा दालनचा एक आहे, मुंबईची अनुभूती मध्ये स्वर्गीय बाळासाहेब स्वर्गीय बाळासाहेब उल्लेख केलेला आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षातच शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा त्यांनी अपमान केलेला आहे. आणि हे दोघे भाऊ एकत्र कशा करता आलाय? मराठी माणसाकरता आणि मराठी भाषेकरता. पण आपण हा जर वचननामा बघाल तर कालच काल बालकांनी तो वर्कशॉप सादर केलं, आज पालकांनी हा वचननामा सादर केलाय. आता बालकांनी जो सादर केलं, खऱ्या अर्थाने त्याला कार्यशाळा बोला पाहिजे मराठीमध्ये. त्यांनी काय सादर केलंय? वर्कशॉप, इंग्रजी शब्द वापरलाय. आणि ह्यांनाच इंग्रजी शब्द कोणी वापरला तर खळखाट्या कोणाच्या कानाखाली देतात, तर आता कोणाच्या खाली कानाखाली देणार आहेत? आज त्यांच्या वचननाम्यामध्ये एक एक शब्द मी तुम्हाला वाचून दाखवतो जे त्यांनी, कारण ह्या वचननाम्यावर बॉम्बे स्कॉटिशचा खूप प्रभाव आहे. बॉम्बे स्कॉटिशच्या मुलांनी मला वाटतं हा वचननामा बनवला असेल, तर त्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे इंग्रजी एक एक शब्द. आपण जे बघाल एक मिनिट, हा, मुंबईसाठीची आपत्कालीन व्यवस्था यंत्रणा, hazmat response vehicle and all terrain all purpose, परत
चाळीस टक्के शब्द इंग्लिश.
हा ज्यातील चाळीस टक्के हे इंग्रजी शब्द आहेत, landscape urbanism and tactical urbanism, परत स्टार्टिंगचं काय कॅरेक्टर, कॅरेक्टरचा काय विषय होता, पहिलंच वाक्य, हा कॅरेक्टरचा तो एक विषय आहे त्यांचा. आणि असे कित्येक, हा मुंबईचं कॅरेक्टर हे करणार, तर असे हा मुंबईची अनुमती मध्ये त्यांनी लिहिलंय मुंबईचे मुंबई पण अधोरेखित करण्यासाठी aesthetic sense, aesthetic sense Bombay Scottish आणि मुंबईचे कॅरेक्टर जपलं जाईल.
मुंबईचं काय?
आता मुंबईचं कॅरेक्टर जपलं जाईल, ह्या दोघांच्याच कॅरेक्टरवर आता प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि पूर्ण बॉम्बे स्कॉटिशचा प्रभाव असलेला हा वचननामा आहे. चाळीस अजून खूप आहेत त्याच्यात, चाळीस पेक्षा जास्त इंग्रजी शब्द वापरलेले आहेत. तर त्यांच्याच भाषेत सांगायचं जर मराठी भाषेचा ते एक नेहमी गौरव करत असतात आणि दुसऱ्या भाषेचा कोणी उल्लेख केला तर कानाखाली द्यायची भाषा करत असतात, तर ते कोणाला कानाखाली देणार आहे हे पण आता त्यांनी सांगावं.